कसाराजवळील विहीगाव खोडाळा मार्गावरील अप्पर वैतरणा धरणावरील पुलाजवळ एक प्रवासी जीप दोनशे फूट खाली दरीत कोसळली. या अपघातात एक वय वयोवृद्ध व्यक्ती उपचारादरम्यान मयत झाली, तर आठ जण गंभीर जखमी झाले. जखमींपैकी दोन जणांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना कसारा प्राथमिक आरोग्य केंद्रात प्राथमिक उपचारानंतर पुढील उपचारांसाठी खर्डी येथे पाठवण्यात आले. मंगळवारी दिनांक सात रोजी सकाळी कसाराजवळील माळ येथील झुगरे कुटुंबीय एका खासगी वाहनातून माळ या गावातून खोडाळा येथे घरगुती कामासाठी निघाले असता विहीगाव सोडल्यानंतर एका वळणावर वाहनावरील नियंत्रण सुटल्याने वाहन चालकाने डाव्या बाजूकडील एका दरीच्या दिशेने वाहन फिरवले. मात्र अचूक अंदाज न आल्याने वाहन क्षणार्धात खोल दरीत कोसळले. पलटी मारत जीप खाली असलेल्या धरणपात्राच्या पाण्याजवळील एका खडकावर जाऊन आदळली. या भीषण अपघातात आठ जण गंभीर जखमी झाले. जखमींना कसारा प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. जखमींपैकी दादू झुगरे वयवर्षे पासष्ट यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर अन्य जखमींवर कसारा प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी पल्लवी आखाडे यांच्या प्रथमोपचारानंतर पुढील उपचारांसाठी खर्डी इगतपुरी येथे पाठवण्यात आले आहे. जखमींमध्ये सन्या झुगरे वयवर्षे साठ, भारती झुगरे वयवर्षे अठरा, सुरेश ठोंबरे वयवर्षे तीस, उषा झुगरे वयवर्षे तीस, अति झुगरे वयवर्षे अडतीस, अंकिता झुगरे वयवर्षे सोळा, आदित्य झुगरे वयवर्षे आठ, पातळी झुगरे वयवर्षे पंचेचाळीस यापैकी दोघे अत्यवस्थेत आहेत. अपघाताची माहिती मिळताच आपत्ती व्यवस्थापन विभागाचे विहीगावचे सदस्य देवदास आगिवले, किरण निरगुडे, गणेश वाघ, देवा वाघ यांनी धरणावरील पुलावर असलेल्या विहीगाव कारेगाव येथील ग्रामस्थांच्या मदतीने जखमींना दरीतून बाहेर काढून एका खासगी वाहनातून कसारा प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या सदस्यांनी जखमींना मदत करत रुग्णालयात दाखल केले. दरम्यान घटनेची माहिती मिळताच शहापूर उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे, तहसीलदार परमेश्वर कासुळे, नायब तहसीलदार चौधरी, कसारा पोलीस ठाण्याचे प्रभारी सुरेश गावित, मंडळ अधिकारी तलाठी व पोलिसांचा मोठा लवाजमा मदतीसाठी घटनास्थळी दाखल झाला. प्रसंगावधान राखत आपत्ती व्यवस्थापन टीम सदस्य व अन्य ग्रामस्थांच्या मदतीबद्दल प्रशासनाने आपत्ती व्यवस्थापनाचे श्याम धुमाळ व सर्व सदस्यांचे स्थानिक लोकांचे आभार मानले. दरम्यान अपघातग्रस्त वाहन महाकाय जलाशयाच्या किनाऱ्यावर अडकल्याने पुढील मोठा अनर्थ टळला. अपघातग्रस्त वाहन ज्यावेळी दरीत कोसळल्यानंतर पाच फूट आणखी खोल गेले असते तर वाहनासह सर्व निष्पापांना जलसमाधी मिळाली असती. मात्र दैव बलवत्तर असल्याने सगळे थोडक्यात बचावले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सौरभ कांबडी.